शाहू महाराज आमच्यासाठी आदर्श आहेत, त्यांनी निवडणूक लढवू नये: हसन मुश्रीफ. शाहू महाराज आमच्यासाठी आदर्श आहेत, त्यांनी निवडणूक लढवू नये. आम्ही त्यांना याबाबत विनंती देखील केली आहे, कारण जनतेची तशी इच्छा आहे. शाहू महाराज यांनी निवडणूक लढवू नये, असे मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. हसन मुश्रीफ यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली, यावेळी ते बोलत होते. हसन मुश्रीफ म्हणाले, कोल्हापूरच्या जागेबाबत आज आमच्यात बैठकीत चर्चा होईल. लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी भारतीय जनता पक्षाने जाहीर केली आहे. महाराष्ट्राची जाहीर झाली नाही, कारण तिन्ही पक्षांचे नेते एकत्रित बसल्याशिवाय ते होणार नाही. आज अमित शहा साहेब येतील, दोन्ही पक्षांचे नेते एकत्रित चर्चा करतील, ते निर्णय घेतील, त्याप्रमाणे जागा वाटप झाले की उमेदवारांची निवड होईल. महाविकास आघाडीकडून कोल्हापूरची जागा शरद पवार गटाला देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाने कोल्हापूरची जागा शरद पवार गटाला सोडण्यास सहमती दर्शवली आहे. या जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून SANGLI त जागा शिवसेनेला देण्यात येणार आहे, अशा चर्चा आहेत. शाहू महाराज कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार झाले तर मला आनंदच होईल, असं शरद पवार म्हणाले होते. त्यानंतर शाहू महाराजांचं महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झालं आहे.
एकीकडे संजय राऊत म्हणतात की शाहू महाराजांनी मशालीवरती उभं राहावं, तर दुसरीकडे नाना पटोले म्हणतात त्यांनी काँग्रेसमधनं हाताच्या चिन्हावर.
आता मी तुम्हाला सांगितलं, महाविकास आघाडीचा प्रश्न आहे, त्यांनी कुणाला उभं करायचं. आणि छत्रपती शाहू महाराजांचा विषय असेल तर मी त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आदराचं आदर्श आमचे स्थान आहात, कृपया ही निवडणूक आपण लढवू नये असं आम्ही विनंती केलेली आहे आणि जनतेची तशी इच्छा आहे असं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमची विनंती.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.